पिकांचं नुकसान झाल्यानं हाती आलेलं पीक पाण्यात गेल्यानं शेतकरी निराश झाला आहे. दरम्यान आता पिके पाण्यात वाहून गेल्यानं बँकेचे कर्ज कसे फेडायचे या चिंतेत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील 2 शेतकऱ्यांनी आयुष्य संपवल्याची घटना आज बुधवारी समोर आली आहे. बार्शीच्या कारी येथील तरुण शेतकरी शरद भागवत गंभीर व 39 यानं घराजवळ असणाऱ्या झाडावर आयुष्य संपवल्याची माहिती मिळत आहे. शेती खर्चासाठी घेतलेले कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत शरद होता. परिणामी त्यानं बुधवारी सकाळी घराजवळ टोकाचं पाऊल उचललं. याबाबतची फिर्याद चुलत भाऊ गजानन गंभीर यानं पांगरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल माने हे करत आहेत. तर दुसऱ्या घटनेत दहिटणे येथील शेतकरी लक्ष्मण काशीनाथ गावसाने यानं देखील टोकाचं पाऊल उचललं. या दोन्ही घटनांमुळे बार्शी तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या दोन्ही घटनांची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे.